सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. तृतीयपंथी म्हणजे केवळ भीक मागणारे किंवा समाजाच्या मुख्य प्रवाहातून लांब असलेले लोक असा गैरसमज आजही समाजात आहे. तृतीयपंथीयांना पाहून नाक मुरडणारे, त्यांना कोणत्याही कार्यापासून लांब ठेवणारे अनेक लोक आपण पाहतो. मात्र दुसरीकडं याच तृतीयपंथीयांपैकी काही संवेदनशील व्यक्तींनी समाजाची निरपेक्ष वृत्तीनं सेवा करत स्वतःला श्रेष्ठ समजणाऱ्या समाजाला आरसा दाखवण्याचं काम केलंय. त्यापैकीच एक म्हणजे करवीर तालुक्यातील सांगवडे गावचे शीतल एरंडोले पाटील. देवमामा या नावानं परिचित असलेल्या शीतल पाटील यांनी अंधश्रद्धा निर्मूलनासोबतच अनेक विधायक सामाजिक उपक्रम राबवले आहेतच, शिवाय कुणाचाही आधार नसलेल्या तीन मुलांना दत्तक घेऊन त्यांचा संपूर्ण खर्च ते उचलतायत. समाजाला आपल्या परीनं देण्याचा प्रयत्न करणाऱ्या शीतल पाटील उर्फ देवमामा यांचा प्रेरणादायी प्रवास पाहूया बी न्यूजच्या कॅमेऱ्यातून. जन्मानं पुरुष पण मनानं स्त्रीत्व जपणाऱ्या शीतल एरंडोले उर्फ देवमामा यांचा लहानपणापासूनचा प्रवास समाजाची उपेक्षा आणि अवहेलना झेलण्यातच गेला. दिसायला पुरुषासारख्या असलेल्या पण स्त्रियांप्रमाणे बोलणं, चालणं आणि वागणं असल्यानं कुटुंब, नातेवाईक, मित्रमंडळी यांनी त्यांचा सतत तिरस्कार केला. अगदी जन्मदात्या आई वडिलांनीही त्यांना सांभाळायला नकार दिला. एकीकडं रक्ताची नाती दूर गेलेली असताना शीतल एरंडोले यांना मानसिक आधार देऊन त्यांचं माणूसपण जपलं ते दोन संवेदनशील व्यक्तींनी. रवींद्र सुतार यांनी त्यांना मानसिक आधार दिला, तर गुरु रमेश जगवाले यांनी जगण्याचं बळ दिलं आणि जेवढं शिकता येईल तेवढं शिकायचं, तसंच आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, त्यामुळं मिळालेला जन्म हा ईश्वराची देणगी मानून आपल्या परीनं समाजासाठी विविध उपक्रम राबवायचे या भावनेनं शीतल झपाटून गेले. त्यांनी मुक्त विद्यापीठातून M A, A T T आणि डी एड अशी पदवी घेतली. शिक्षक बनून विद्यार्थ्यांची सुसंस्कारित नवी पिढी घडवण्याचं स्वप्न पाहणाऱ्या शीतल यांना प्रशासनाच्या गोंधळाचा फटका बसला. परीक्षेचा अर्ज भरताना पुरुष की स्त्री या चौकटीत तृतीय पंथांसाठी जागाच नसल्यानं टेट परीक्षेत केवळ एक गुणांनी त्यांची संधी हुकली. मात्र हार मानणाऱ्यांपैकी ते नव्हते. आपल्या संधीला नाकारणाऱ्या समाजासाठीच काहीतरी करायचं हा संकल्प मनाशी बाळगून देवमामांनी सामाजिक कार्यात उडी घेतली. आजवर ऐंशीहून अधिक जटा निर्मूलन करून अंधश्रद्धेचं उच्चाटन करण्याचं काम देवमामांनी जोमानं सुरू ठेवलंय. लिंबू, मिरची, धागे दोरे, अघोरी टोटके या सगळ्यावर विज्ञाननिष्ठ मार्गदर्शन देणं हे त्यांच्या जीवनाचं मुख्य कार्य बनलंय. अक्षरशः शेकडोंच्या संख्येनं नागरिकांच्या मनातून अंधश्रद्धेची पाळंमुळं काढून टाकण्यात ते यशस्वी झालेत.
शिक्षणाचं महत्त्व माहीत असलेल्या आणि निराधार असल्याचे चटके सहन करणाऱ्या देवमामांनी तीन अनाथ मुलांना दत्तक घेऊन त्यांचं केवळ पालकपण स्वीकारलंय असं नाही, तर त्यांना उत्तम दर्जाचं शिक्षण ते देत आहेत. या मुलांपैकी एका मुलीच्या लिव्हरवरील उपचारासाठी वीस लाखाहून अधिक खर्च देवमामांनी केलाय. भक्तांनी आणलेलं दूध, फळं, वस्तू शाळेतील मुलांना वाटण्याचं काम ते करतात. सन दोन हजार वीस साली सांगवडे ग्रामपंचायत निवडणूक लढवताना खासदार dhananjay mahadik यांनी त्यांना मोठं पाठबळ दिलं. शितल एरंडोले उर्फ देवमामा यांच्या सामाजिक कार्याची दखल घेत राज्यातील अनेक संघटनांनी त्यांचा गौरव केलाय.
परिवारानं धिटकारलं म्हणून मी थांबलेली व्यक्ती नाही आहे. एक आई होण्याचा प्रयत्न केला आणि अशा मुलांसाठी मी धडपडत आहे की ज्यांना कोणी नाही त्यांना मी आई आहे. यासाठी मला प्रयत्न करायचे आहेत, मला समाजासाठी झटायचं आहे. आतापर्यंत एकोणऐंशी पर्यंत जटा काढल्या आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणा पुढील वाटचालीसाठी एक उभारी देण्यासाठी मला वृद्धाश्रम आणि एक अनाथाश्रम काढण्याची खरंच मला गरज आहे असं मला वाटतंय आणि मी त्यांच्यामध्ये मी माझं मन रमवू शकते.
माझ्या वाट्याला तिरस्कारयुक्त नजरा आल्या, पण निराधार आणि गरजूंसाठी डोळ्यात आपलेपणाची भावना कायम ठेवून शेवटच्या श्वासापर्यंत काम करत राहण्याचा मानस देवमामांनी व्यक्त केलाय. भविष्यात वृद्धाश्रम आणि अनाथालय सुरू करण्याचा त्यांचा मानस आहे. एकूणच अहवेलांचा पर्वत पार करून उभा राहिलेला देवमामा आज आशेचा, आधाराचा आणि विज्ञाननिष्ठतेचा आवाज बनलाय. तृतीयपंथी असूनही संपूर्ण जीवन समाजासाठी जगणारा देवमामा समाजासाठी प्रेरणास्थान बनलाय एवढं नक्की.